नमस्कार, मी अभिषेक कांबळे, मुंबई तरुण भारत महा एम टी व्हीमध्ये आपलं स्वागत. आता आपण आलोय नेरळ कुंभारआळी येथील सिद्धेश मूर्ती मंदिर येथे. आपण आता मूर्तिकार मिलिंद दहिवलीकर यांच्याशी बोलूया. अ, नमस्कार मिलिंदजी, आपला सिद्धेश मूर्ती मंदिर हा कारखाना अ, किती वर्षापासून सुरू आहे?
चाळीस वर्ष आली पूर्ण टोटल, या आता एक्केचाळीस वर्ष आहे पूर्ण. चाळीस वर्ष आली, एक्केचाळीस वर्ष चालू आहे.
आपल्याकडे संपूर्ण मातीकाम चालतं शाडूचं?
शाडू मातीच्या शाडू मातीच्याच मूर्ती.
अच्छा, आपण कामाचं नियोजन कसं करता? ज्या वेळेला मूर्ती बनवायला सुरुवात करता ती त्याचं नियोजन कसं केलं जातं?
मी एप्रिल एप्रिलपासून चालू करतो. स्वतःच मी मूर्ती बनवतो. माझ्या बाहेरचा असं कोण नाही. माझे माझे भाऊ रवींद्र दहिवलीकर, आम्ही आणि आमची वहिनी रंजना दहिवलीकर आणि माझा मुलगा सिद्धेश दहिवलीकर, असे आम्ही मिळून घरचे लोक काम करतो.
म्हणजे आता अ,
एप्रिलपासून करतो, मार्च एप्रिलपासून.
म्हणजे आता या व्यवसायात आपली दुसरी पिढी पण आता आपल्या सोबत काम करायला सज्ज झालेली आहे.
हो हो.
मला सांगा, सध्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींची प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये, तर ते सगळं असताना पण शाडूच्या मूर्तींना मागणी किती आहे अजून तरी?
हां. आत्तापर्यंत आहे, बरीच आहे, पण प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे आम्हाला मग प्रॉब्लेम येतो. माझ्या मताने लोक सर्वांनी प्लॅ शाडू मातीच्याच मूर्ती कराव्या असं माझं मत आहे. का शाडूच माती ही विसर्जनाकरता हानिकारक नाही, म्हणजे पर्यावरणाच्या बाबतीत एकदम काही हे नाही आहे, हानिकारक नाही आहे. आणि पी ओ पी हे हानिकारक आहे.
आता सध्या सरकारचं पण चाललेलं आहे की टप्प्याटप्प्याने पी ओ पीच्या मूर्ती बंद करायच्यात, तर त्याला कितपत यश असं वा- वाटतं?
हां.
आणि
शक शक्यतो शाडू मातीच्याच मूर्त्या कराव्या सर्वांनी, सर्व कारखानदारांनी पण. पी ओ पीच्या मूर्त्या आणूच नाही मी म्हणतो. पी ओ पीला काही अर्थ नाही, ते विसर्जन होत नाही. शाडू मातीत मी जवळजवळ एक्केचाळीस वर्ष मातीचंच काम करतो आहे. अजूनपर्यंत मी पी ओ पी आणू शकतो, पण मला पी ओ पी नाहीच करणार मी. मला पर्यावरणात धरून मी गव्हर्नमेंटच्या हिशोबानेच मी काम करणार.
जे जे लोक पी ओ पीच्या मूर्ती वापरतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही त्यांना काय बोलू शकत नाही, ते नाही आणायला पाहिजे असं माझं मत आहे. आम्ही त्यांना कसं रोखू शकत नाही. आमचा पिढीजात धंदा आहे, पहिल्यापासून वाडवडिलांपासून चालू झा- आलेलं आहे. आम्ही अजूनपर्यंत पी ओ पी हा विषय आमचा नाहीच आहे. आम्ही शाडू मातीचंच काम करत आलो अजूनपर्यंत. पहिले आमचे सातशे आठशे मूर्ती असायच्या अ, काकांपासून आमच्या.
अ, हे मूर्तिकला तुम्ही जोपासता, व्यवसाय करता, याच्यामध्ये सध्या आव्हानं काय वाटतात तुम्हाला?
म्हणजे येत ना. हा जागेचा प्रॉब्लेम आहे जरा. जागा मला शॉर्टेज पडते. जागा मला गव्हर् म्हणजे कोणतरी मला अशी द्यावी, सहकार्य करावं मला जागेचं. जागा मला शॉर्ट पडते मूर्तीच्या मानाने. जवळ ग्रामपंचायतने आम्हाला जागा उपलब्ध करावी जास्तीत जास्त. जशी मुंबईमध्ये नगरपालिका देते इतर गणपती कारखान्यांना कुठे अशी जागेची सेटिंग करतात, तशी आम्हाला पण करावी ग्रामपंचायतनी, अशी आमची अपेक्षा आहे.
आमचा लाईटचा जाम प्रॉब्लेम आहे नेरळमध्ये आत्ता. लाईट आहे आम्हाला आत्ता दोन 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 पंधरा पंधरा मिनिटांनी लाईट जात असते. आमचा कामाचा खोळंबा होतो. हा प्रॉब्लेम आहे आम्हाला. लाईटचा आम्हाला एकदम एम एस सी बीचा जाम प्रॉब्लेम आहे. वैशिष्ट्य माझ्याकडं म्हणजे आजपर्यंत मी एवढे वर्ष या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मारलेलं आहे. माझ्या व्हरायटी एकशे एक व्हरायटी मूर्त्या असतात. माझ्या मूर्त्या बाहेर पण जात असतात, म्हणजे पुण्याला, सासवडला, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, पु ठाण्याला असे माझ्याकडं इथून माझ्या नेरळवरनं आपल्याकडे मूर्ती जातात. दुसरं हे माझं आणि सगळ्या मूर्ती बघण्यासारख्या आहेत.